तर मंडळी, आज आपण करणार आहोत गुलाबजामुन. तुम्हाला बघून वाटत आहेत का हे गुलाबजामुन मी कशापासून केलेले असतील? तर हे गुलाबजामुन मी केलेले आहेत उरलेल्या पावापासून. इथे माझ्याकडे पाव उरलेले होते, तर मी त्याच्यापासून गुलाबजामुन तयार केलेले आहेत आणि बघून तर वाटणार नाही, पण खाऊनसुद्धा वाटणार नाही की हे गुलाबजामुन पावपासून किंवा ब्रेडपासून केलेले आहेत असं. अगदी झटपट बनतात हे गुलाबजामुन आणि खूप टेस्टी लागतात. मुलं किंवा मोठे सगळे आवडीने खातील याची तुम्हाला मी गॅरंटी देते. तर ही रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका आणि एक लाईक नक्की करा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, Pragati's kitchen रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावांपासून अगदी टेस्टी, मुलायम आणि झटपट तयार होणारे गुलाबजामुन तयार करणार आहोत. तर ही पद्धत करण्याची एकदम सोपी आहे. कमी साहित्यामध्ये अगदी झटपट तयार होत आहे गुलाबजामुन आणि खूप सॉफ्ट बनतात आणि मुलापासून मोठे सगळे आवडीने खातील याची तुम्हाला मी गॅरंटी देते. तर सगळ्यात पहिले आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. आता इथे गॅसवर मी एक भांडे ठेवले, त्याच्यामध्ये मी 1 कप साखर टाकणार आहे आणि याच्यात 1.5 कप पाणी टाकायचे आहे. त्याच कपाने मी मेजरमेंट करते. आता आपल्याला साखर विरघळेस तोपर्यंत छान याला उकळू द्यायचं आहे आणि एक उकळी नंतर आणायची आहे. आपल्याला याची एक तार किंवा अशी पक्की चाशणी करायची नाही आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता पाक आपला तयार होतो तोपर्यंत आपण इकडे आपल्या गुलाबजामुनच्या डोची तयारी करून घेऊया. इथे मी हे पाव जे आहेत त्याच्यामध्ये कुस्करून टाकणार आहे. आता याच्यावरचं मी हे आवरण वगैरे काय काढणार नाही आहे, असंच पूर्ण पाव घेणार आहे. याचे तुकडे करून आपण याला मिक्सरला एकसारखं असं वाटून घेऊया. आता मी याला मिक्सरमध्ये छान अगदी बारीक असं वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे एकसारखे मी पूर्ण पावला असं मिक्सरमधून काढून घेतलेला आहे आणि एकसारखा असा आपला याचा क्रम तयार झालेला आहे. आता आपल्याला याला एका डो फॉर्ममध्ये आणायचं आहे. हे बघा, इथे आपली साखर पण छान विरघळलेली आहे. आता आपण याला ना एक चांगली अशी उकळी येऊ द्यायची आहे. एक छान उकळी आली आणि आपल्याला हा पाक असा हाताला चिपचिपा लागला पाहिजे. म्हणजे आपलं मध कसं असतं हाताला लागतं तेव्हा चिपचिप, तसं आपल्याला चिपचिपा लागला पाहिजे. आता हा थोडासा अजून होऊ देईल मी, तसं चिपचिपा नाही आहे, त्याच्यामुळे मी याला अजून थोडंसं उकळू देणार आहे 1 ते 2 मिनटं आणि मग आपण गॅस बंद करणार आहोत. हे बघा, पाक आपला चांगला उकळलेला आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत 2 असे वेलच्या मी अशी कुटून टाकलेल्या आहेत.
आता याला आपल्याला जास्त पक्का करायचा नाही आहे. आता आपला पाक हा रेडी झालेला आहे. परत एकदा मी हातावर चेक करून तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी असा चिपचिपा लागला पाहिजे हाताला आपल्या, म्हणजे आपला पाक हा तयार झालेला आहे. आपल्याला असं एक तार असं वगैरे करायचं नाही आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. चला आता आपण गुलाबजामुन करता डो तयार करून घेऊया. इथे मी ह्या ब्रेड क्रममध्ये 2 चमचे दूध पावडर टाकणार आहे. याच्यामुळे अगदी छान माव्यासारखी टेस्ट येणार आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर तुम्ही याच्याऐवजी दूध असं थोडंसं छान असं उकळून ते पण तुम्ही याच्यात टाकू शकता, त्याच्यामुळे पण छान टेस्ट येईल, किंवा स्किपही करू शकता. तर आता आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे याचा काही उपयोग करणार नाही, तरीसुद्धा अगदी छान गुलाबजामुन आपले बनतील. आता आपल्याला याला थोडासा डो फॉर्ममध्ये आणण्याकरता थोडं थोडं दूध टाकायचं आहे. दूध टाकताना मात्र तुम्ही काळजी घ्यायची आहे, आपल्याला अगदी कमी कमी दूध वापरायचं आहे, म्हणजे आपला हा डो फक्त आपल्याला व्यवस्थित एकजीव करायचा आहे, तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. एकदम तुम्ही ओतू नका, नाही तर मग आपला डो हा पातळ होऊ शकेल. असं थोडं थोडं करून मी दूध टाकून याचा डो तयार करून घेते. याच्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप टाकणार आहे. जास्त नका टाकू तुम्ही, एकच मोठा चमचा असतो ना पोहे खायचा, तो तुम्ही भरून टाका. हे बघा, इथे मी डो मळून घेतलेला आहे. अगदी कमी दुधामध्ये मी इथे डो असं तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही आहे. आपल्याला याचा गोळा छान वळता आला पाहिजे आणि बिलकुल आपल्याला गुलाबजामुन वळताना कुठेही क्रॅक्स पडता कामा नये, अशा पद्धतीने आपल्याला याला स्मूथ करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला दूध टाकताना इथे कमी कमी टाकावं लागेल. हे बघा, आता आपला डो छान मळला गेलेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. गोळा करताना आपल्याला याला हातावर थोडंसं असं मसळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला गोळा अगदी एकसारखा असा यायला पाहिजे आणि कुठल्याही प्रकारचे क्रॅक्समध्ये पडता कामा नये, एवढं मात्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीच्या आकाराचे छोटे किंवा मोठे बॉल्स करू शकतात. इथे मी अशा प्रकारे करते. हे बघा, अगदी गोल गरगरीत आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे. कुठेही क्रॅक्स दिसत नाही, अशा पद्धतीने करायचे आहे आपल्याला. आता मी अशा पद्धतीने सगळे गुलाबजामुन बनवून घेते. हे बघा, इथे मी सगळे गुलाबजामुन तयार करून घेतलेले आहेत. आता इथे 4 पावामध्ये माझे 18 गुलाबजामुन बनवून तयार झालेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे बनवू शकता. इथे मी थोडेसे मीडियम साईजचे गुलाबजामुन केलेले आहे, त्याच्यामुळे ते 18 बनले आहेत. आता आपल्याला याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. एका साईडला इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. हे बघा, तेल इथे मी गरम करत ठेवलं होतं. आता तेल आपल्याला एकदम कडक पण तापवायचं नाही आहे आणि सगळ्यात पहिले आपल्याला थोडासा गोळा टाकून बघायचा आहे. लगेच तुम्ही गुलाबजामुन सगळे सोडू नका, कधी कधी काय असतं ते विरघळू पण शकतं, त्याच्यामुळे आपल्याला इथे मी छोटासा असा गोळा टाकून बघते, म्हणजे आपले तर गुलाबजामुन व्यवस्थित जर तळला जात असेल तर बाकीचे गुलाबजामुन आपण सोडू शकतो याच्यामध्ये.
आणि जर तुम्हाला वाटलं की तुमचे गुलाबजामुन तेलामध्ये विरघळत आहेत किंवा तुटत आहेत, तर तुम्ही त्यात थोडंसं 1 चमचा मैदा टाकून ते पीठ किंवा तो डो तुम्ही ॲडजस्ट करून परत त्याचे गुलाबजामुन बनवून तळू शकता. हे बघा, आता आपला गुलाबजामुन छान तळला जातोय, अगदी तुटत नाही आहे. त्याच्यामुळे आता आपला डो एकदम परफेक्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये मी एक एक करून सगळे गुलाबजामुन सोडणार आहे. आता आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवर तळून घ्यायचे, कारण की जास्त फास्ट फ्लेमवर तुम्ही तळले तर तुमचे गुलाबजामुन आतमधून कच्चे राहतील आणि बाहेरून ते लवकर त्याचा कलर बदलू शकेल. त्याच्यामुळे आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवर तळायचे. टाकल्याबरोबर लगेच आपल्याला हलवायचं नाही आहे. थोड्या वेळाने एखाद मिनिटाने आपल्याला अशा फोकच्या साह्याने याला असं गोल गोल फिरवायचं आहे. ठीक आहे, आता मी थोड्या वेळाने याला हलवेल. आपल्याला यांना फोकच्या साह्याने असं गोल गोल हलवायचं आहे, म्हणजे अगदी चारी बाजूंनी आपले गुलाबजामुन एकसारखे कलरचे होतील. एकाच जागी असे एकाच ठिकाणी ते जास्त डार्क कलरचे होणार नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही केलं गोल गोल फिरवत तर चारही बाजूंनी आपले गुलाबजामुन एकसारखे कलरचे अगदी छान तळून होते. अगदी मार्केटसारखे दिसतात हे, कोणाला वाटणार पण नाही खाऊन की हे गुलाबजामुन तुम्ही ब्रेड किंवा पावपासून केलेलं आहे. तुमच्याकडे ब्रेड जरी उरला असेल तर तुम्ही त्याच्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही ब्रेडपासून पण तुम्ही गुलाबजामुन करू शकता आणि खूप टेस्टी लागतात, सॉफ्ट लागतात. हे बघा, अशा पद्धतीने मी आता गुलाबजामुन मस्त गोल्डन ब्राऊन कलरचे होस तोपर्यंत तळून घेते. हे बघा, एकसारखे कलरचे आलेले आहेत आपले, गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे आणि त्याला मी सतत असं गोल गोल फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे चारही बाजूंनी माझे गुलाबजामुन अगदी एकसारखे कलरचे दिसतात. तुम्ही पाहू शकताय की ते छान गोल गरगरीत आणि एकसारखा कलर आलेला आहे. अगदी वाटणार पण नाही की आपण हे पावपासून केलेले आहेत. आता आपण हे सगळे गुलाबजामुन काढून घेणार आहोत आणि यांना साखरेच्या पाकात टाकणार आहोत. हे बघा, वा वा, अगदी मस्त कलर आलेला आहे. पाहूनच खावेसे वाटतील असे गुलाबजामुन झटपट तयार होतात हे. जर तुमची मुलं तुमच्याकडे गुलाबजामुन मागत असतील, खूप हट्ट करत असतील ना, तर तुम्ही घरच्या घरी त्यांना झटपट अशी रेसिपी बनवून देऊ शकतात. बघा, आता सगळे गुलाबजामुन काढून घेतलेले आहे. आता आपल्याला यांना लगेचच आपल्या साखरेच्या पाकात ट्रान्सफर करायचे आहेत. हे बघा, इथे आपला पाकसुद्धा गरम आहे. जर तुमचा पाक थंड झाला असेल तर तुम्ही त्याला थोडंसं कोमट करून घ्या आणि मगच तुम्ही त्याच्यामध्ये गुलाबजामुन सोडा. एकदम थंड पाकामध्ये गुलाबजामुन सोडू नका, नाहीतर मग आपले गुलाबजामुन जे आहेत ते जास्त साखरेचा पाक असा ॲब्झॉर्ब करणार नाही. त्याच्यामुळे थोडासा तुमचा पाकसुद्धा गरम पाहिजे आणि गुलाबजामुन पण थोडेसे गरम पाहिजेत, तेव्हाच आपले गुलाबजामुन अगदी व्यवस्थित पाक ॲब्झॉर्ब करतील. आणि गुलाबजामुन आता आपण 1 तासापर्यंत यांना असंच सोडून द्यायचं आहे, म्हणजे आपले गुलाबजामुन अगदी आरामात मस्तपैकी पाक पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतील आणि अगदी छान अजून त्याची दुप्पट ते थोडे मोठे होतील आणि एकदम छान रसदार आतमध्येपर्यंत त्यांच्यामध्ये रस मुरला जाईल आणि ते एकदम छान लागतील. आता 1 तासानंतर तुम्हाला मी दाखवते.
हे बघा, 1 ते 1.5 तास झालेला आहे. गुलाबजामुनला अगदी छान याच्यामध्ये रस मुरलेला गेला आहे आणि तुम्ही पाहू शकता गुलाबजामुनची साईज आपली अगदी दुप्पट झालेली आहे. म्हणजे जेव्हा बनवले तेव्हा किती लहान होते आणि आता त्या डबलची साईजची झालेली आहे. म्हणजे अगदी मस्तपैकी आपल्या गुलाबजामुनने पूर्णपणे याचा रस पिलेला आहे आणि अगदी असे मस्त गोल गरगरीत गुलाबजामुन तयार झालेले आहे. तुम्हाला भले मी एक कट करून पण दाखवते आणि कोणाला वाटणारसुद्धा नाही की हे गुलाबजामुन तुम्ही पाव किंवा ब्रेडपासून केलेले आहेत. आता तुम्हाला मी गुलाबजामुन कट करून पण दाखवते की हे आतमध्ये सुद्धा कसे बनलेले आहेत ते. हे बघा, अगदी आतमध्येपर्यंत सुद्धा आपला पाक हा अगदी व्यवस्थित मुरला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि अगदी सॉफ्ट बनलेला आहे गुलाबजामुन. हे बघा, आतमध्ये सुद्धा याचा मस्त पाक अगदी छान मुरला गेलेला आहे आणि एकदम ज्युसी झालेला आहे. अगदी खाताबरोबर तोंडामध्ये विरघळणार आपला गुलाबजामुन, बिलकुल कुठेही तुटलेलं नाही, अख्खेच्या अख्खे आपले गुलाबजामुन राहिलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनत आहे गुलाबजामुन, काही जास्त वेळ लागत नाही. फक्त आहे ना थोडं तुम्ही 1 ते 1.5 तास मुरत ठेवा, त्याच्यामध्ये पाक चांगला मुरला गेला ना की गुलाबजामुन अगदी छान दिसतात आणि खायला पण छान लागतात. तर ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि एक लाईक तर नक्की करा आणि कमेंट्स नक्की करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि ही रेसिपी तुम्ही कुठून बघता येते. रेसिपी आवडल्यास शेअर नक्की करा. बाय.